बाप्पा मोरेश्वरा, ऑगस्टमध्ये प्रत्येकाच्या घरी तू येणार आहेस, परंतु हा तुझा भक्त काय म्हणतोय, फक्त लक्ष असू दे. व्यथा सांगतो ना बाप्पा, साऱ्यांची व्यथा ही त्या शाहिराची सुद्धा आहे. प्रत्येक भक्ताची व्यथा काय का? व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. माझ्या भावना सांगतो, माझ्या भावना, माझ्या भावना सांगतो, माझ्या भावना, तारया या भक्त जना धावसी गणात देवा, अंत नको पाहू, अंत नको पाहू. कधी कुठे मरण येईल कुणा कळेना, जीव आम्ही मुठीत घेऊन जगतोय ना.
जीव आम्ही मुठीत घेऊन जगतोय ना.
हल्ला करते हल्ले कोरती विमान घटना, ट्रेन मधून पडून कैकांचे जीव गेले ना. थांबवणार कोण अशा या आसवाना, हे देवा कथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना.
व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना.
अत्याचार होती देवा बलात्कारणा, हे सार ऐकून देवा होती वेदना.
हे सार ऐकून देवा होती वेदना. हे सार ऐकून देवा होती वेदना.
हा दुःख माझ्या मनाचे मी सांगू कुणा, सांभाळ या लेकरांना दया घना. शाहीर संदीपाची तुला ही प्रथम प्रार्थना, हे देवा कथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना.
व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना.
माझ्या भावना सांगतो, माझ्या भावना, माझ्या भावना सांगतो, माझ्या भावना, तारण्या भक्त जना धावसी गणा देवा.
व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना. व्यथा सांगतो ना बाप्पा गजानना, अंत नको पाहू देवा या जीवना.